बँकिंग क्षेत्रात भारत देशामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वर्धापन दिनानिमित्त बीड तालुक्यातील मांजरसुंबा येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला. बीड तालुक्यातील मांजरसुंबा येथील परिसरासह शिखर पब्लिक इंग्लिश स्कूल या परिसरामध्ये हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. मांजरसुंबा स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या शाखा अधिकारी अंबिका पाटील यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी परिसरातील उद्योजक मंडळींसह नेते, शेतकरी आणि इतर क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टेट बँक ऑफ इंडियाचा स्थापना दिवस आहे. एक जुलै नाईन्टीन फिफ्टी फाय हे स्थापना दिवस म्हणून ओळखला जातो. तर बीड जिल्ह्यामध्ये अ, दुष्काळग्रस्त असल्यामुळं एक फूल नाही फुलाची पाकळी या निमित्ताने आम्ही वृक्षारोपण कार्यक्रम ठेवण्याचं आयोजन केलं होतं आणि ते आज आपण ह्या शाळेत करतोय की छोट्याशा अ, रोपाच्या निमित्ताने बीड जिल्हा सुजलम सुफलाम व्हावा व इथंही हरित क्रांती घडून यावी हा उद्देश ठेवून आज ह्या शाळेत कार्यक्रम घेण्याचं नियोजन केलं आणि आज इथं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आज ग्रामस्थांनी इथल्या सहकार्य करून वृक्षारोपणला मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्टेट बँकेच्या पाठीशी उभं राहिल्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. शिखर पब्लिक स्कूलचेही आभार, ज्यांनी आमच्या बँक डे निमित्त कार्यक्रम यशस्वी करून वृक्षारोपण सक्सेसफुल केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
आज अ, शाळेमध्ये वृक्षारोपणाचा जो प्रोग्राम आहे, जो स्टेट बँकेने इथे आयोजित केला, स्टेट बँकेच्या मॅनेजर अंबिका मॅम आणि त्यांच्या सर्व स्टाफला सर्वप्रथम बँक डे जो आहे त्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांची त्यांनी जो उपक्रम रागवला राबवला इथे की एक आजचा दिवस आहे कृषी दिन आणि कृषी दिन म्हटलं की सर्व शेतकऱ्यांसाठी या भारतातील, महाराष्ट्रातील जी सर्वांची नाळ जोडलेली आहे ती शेतीशी आणि इथल्या मातीशी, या मातीचं एक देणं म्हणून त्यांनी जे आपली स्कूल म्हणजे शिखर पब्लिक स्कूल निवडली आणि इथे जो उपक्रम राबवला तो खरंच अतिशय असा उत्कृष्ट आणि स्तुती करावी तेवढी कमीच आहे या उपक्रमाची, जे की वृक्ष लागवड करण्यासाठी त्यांनी हे ठिकाण निवडलं यासाठी की या जर आपण वृक्ष लावतो पण त्याची संगोपन होत नाही, त्याची जोपासना होत नाही आणि ती फक्त या शाळेच्या ठिकाणीच केली जाऊ शकते, म्हणून त्यांनी इथे ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि शिखर पब्लिक स्कूलच्या वतीने मी त्यांना शब्द देते आज या कार्यक्रमाचे जे औचित्य होतं त्यासाठी की त्यांच्या जशा या स्टेट बँकेच्या ब्रँचेस आहेत, शाखा आहेत, उत्तरोत्तर प्रगती होती, तसेच या लावलेल्या इथल्या झाडांच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या आम्ही त्यांना त्यांच्या राबवलेल्या या उपक्रमाला प्रतिसाद म्हणून वाढवून दाखवू आणि जे काही खातेदार आहेत, आमची ही पिढी आहे, हे सुद्धा भविष्यात त्या बँकेचे अधिकारी होतील, मॅनेजर होतील. कारण त्यांनी आज इथे येऊन एवढं जे मार्गदर्शन केलंय आणि एक अनोखा असा संदेश दिलाय की झाडे लावा, झाडे जगवा, तसंच या बँकेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक पिढी घडवा किंवा ती घडली पाहिजे असाही एक संदेश दिलेला आहे. तर मी शिखर पब्लिक स्कूलच्या वतीने बँकेची आणि मॅमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.